पुरावा क्या दिया है उसके आधार पे हाईकोर्ट निर्णय करेगी हमने इंतजार करना चाहिए ऐसे गंभीर मामलों में बड़े सहजता के साथ उसमें प्रतिक्रिया देने की आवश्यकता नहीं है कोर्ट पे विश्वास है ना हमारा तो कोर्ट निर्णय देगी सच क्या है नहीं है तो इंतजार करना चाहिए पांच वर्ष ना बाहर आज नहीं कोर्टा पिताश्री अर्ज केला आता त्यांच्या पित्यानी जो अर्ज केला त्यासोबत जर काही कागदपत्र जोडली असेल तर निश्चितपणे कोर्टावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आता संविधानाचा अमृत महोत्सव विभाग केला आता कोर्टावरही आम्ही कोणीच विश्वास ठेवणार नाही तर मग लोकशाही पुढे कशी भूमिका बदल नाही पण भूमिका बदलताना त्यांनी काही गोष्टी जोडल्या कोर्टाला त्या बाबतीमध्ये निर्णय द्यायचा आहे त्यांनी काही गोष्टी अशा जोडल्या की माझ्या आमच्यावर दबाव होता आता खरंच दबाव होता का त्याच्या संदर्भात काही फोनचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे का सीडीआर आहे का काही व्हॉट्सॲपवर काही चॅटिंग झालं आहे का हे सर्व गोष्टी कोर्टात दिल्यावर समजेल आपण कोर्टात एक केस गेल्यावर त्याच्या एवढ्या काही प्रचार करतो की नंतर मग कोर्टातून कोर्टातून काही निकाल जागा तरी ज्या व्यक्तीच्या विरोधात केस आहे त्याचं जीवन तर उद्धवस्तो नाय का बाहेर आम्ही खर तर यावर चर्चा करण्याच्या ऐवजी कोर्टाच्या निर्णयाची वाट पो आता अनेकदा आजच मी सकाळी टीव्ही चॅनलवर पाहत होतो गडकरी साहेबांच्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका आता याला कोणी काय म्हणेल गडकरी साहेबांच्या निवडणुका भेटावी कोर्टाने सांगितलं याच्यामध्ये मुद्देच नाही मला काय वाटतं म्हणजे माझ्याकडे काहीच पुरावे नाही मी कधी त्या साक्षीदार नाही जे तिथं त्या स्पॉट वर असतील त्यांनी बोलावं मी स्पॉटवर नाही मला काही माहीत नाही तर मी त्यावर असं काही बोलावं तर याच्यानी एकूणच आपल्या लोकशाहीवर विपरीत परिणाम की आदित्य ठाकरेला उगा गुंतवणं कारण ऑलरेडी सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे सर्व तपास यंत्रणांनी सगळ्या काही गोष्टी केटलींची दिलेल्या तरी देखील आदित्य ठाकरे त्यामध्ये गोवणं फेक करणं हे चुकीचं आता शिवसेनेचे आमदार म्हणतो तुम्हाला तेच सांगतोय की कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहू ना आता आता असं जर आपण करायला की कोर्टाच्या निर्णयाचीच वाट पाहिजे नाही आपणच कोर्ट जागो आपणच वकील जागो आपणच फिर्यादी आपणच आरोपी तर मग शेवटी मागा नाही वाटत की आपण संविधानाचा सन्मान करण्यासाठी चर्चा घडवणार आहोत विधानसभेत आपल्या संविधानावर चर्चा करताना काही पथ्यही आहे पण आहेत मग ते, ते देतील ना त्याच्यावर पन... मी काय बोलतो बघा त्याबद्दलची माहिती नाही पुरावे असले जबाबदार नागरिक म्हणून ते, ते ना, पुरावे पन... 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 एपन... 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 सादर करण्याचा अधिकार समज बजावलं मात्र नितेश राणे त्या समजला माझं माहित मी एवढंच समजतो की कोर्टाचा निकाल येपर्यंत वाट पाहावी कोर्ट सुद्धा काही खूप दहा वर्ष वीस वर्ष या निकालासाठी थांबणार नाही तुम्हीच सांगत आहात की सीबीआय दिला आहे तर कदाचित कोर्टामध्ये जे पुरावे दिले जातील एव्हिडन्स दाखल केले जातील त्याच्यावर कोर्ट काही निर्णय करेल की याचिका पुढे नेली पाहिजे की नेता कामा नये आणि सर्वात महत्वाचं सरकारकडून काय अफिडेव्हिट जाते त्याचीही वाट पाहू ना सरकारला जाईल पूर्ण झालेले आहे कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे शंभर दिवसानंतर सुद्धा कशा प्रकारे यामध्ये कारवाई नाही आज शेवटी तो आंधळ आहे पण पोलीस विभागाने त्याच पकडलंच पाहिजे अन्यथा सामान्य लोकांच्या मनात एक भावना जाईल की शंभर शंभर दिवस चार रस शोभ्रास सारखा पकडला जाऊ शकतो आणि हा का पकडला जाऊ नये मग आपल्याला कारण नसताना या संदर्भामध्ये लोक प्रश्न विचारतात त्यागत ताबडतोब पकडलं नागरिकांच्या समोर येत आहेत आणि त्यानंतर ही दंगल कसून चौकशी केली पाहिजे कारण तुम्हाला माहिती आहे की विधानसभेमध्ये एका उत्तरामध्ये मान्य राज्यमंत्री कदम साहेबांनी हे कबूल केलं की मोठ्या प्रमाणावर पश्चिम बंगालमध्ये सर्टिफिकेट घेऊन इथं रोहिंग्या आणि बांगलादेशी येत आहेत आणि तेव्हा मी मागणी केली विनंती केली की के मग अशा लोकांना शोधायसाठी कोर्टात जाऊन त्यांना तडीपार करावं लागतं किंवा त्यांच्या देशात सोडावं लागतं कोर्टामध्ये दहा दहा वर्ष केस चालत नाही आणि म्हणून मी विनंती केली की के... या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्स कोर्ट केले पाहिजे ताबडतोब निकाल केले पाहिजे आणि या निकाला दृष्टीने विचार केला पाहिजे जास्तीची माहिती असेल तर गृह विभागाला दिली पाहिजे की अगोदर माहिती होती पोलिसांनी कारवाई केली नसेल तर बाब गंभीर आहे तर विरोधात याचिका दाखल करण्यात येते त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली आहे कारण असंवैधानिक वागून मंत्रीपदाच्या शक्तीचा भंग करतायत वारंवार वादग्रस्त आता सध्या राजकारणामध्ये गमती जमती खूप चालू आहे हे काही कोर्ट स्टँड होते गावाशी आणि दुर्दैव आहे की राजकारणामध्ये येताना संविधानाचे चार पाच पानं तर वाचावे का ती कमीत कमी असं कोणी काही म्हणत जर राजू असतं तर संजय राऊत साहेब राज्यसभेचे सदस्य राहू शकतात का कोरोना पाप केले नाही होते हरामखोर या शब्दाचा नॉटी अर्थ आहे डॉक्टर पेक्षा कंपाउंडर बरा हे काय वाक्य आहे का देवेंद्रजी सोबत संदर्भात किती अपशब्द बोलचं तर मग राज्यसभा सदस्यत्व हे या जन्मात रद्द होईल आणि कोर्ट सांगेल की पुढच्या जन्मात आठवलं तर ती रद्द करा अशा काही कोणाचं का सदस्यत्व रद्द होते का मात्र अटल बिहारी वाजपेयींच्या वाक्याचा दाखला काल देवेंद्र फडणवीसांनी दिलाय की मंत्री असलेल्या व्यक्तीने राजधर्म पाळावा असं नितेश राणे यांचं नाव न घेता बोलले हो अटल बिहारी वाजपेयी आमच्यासाठी प्रेरणा स्थान ऊर्जा असताना विचार देणारे आमचे नेते होते त्यांनी हा राजधर्माचा मुद्दा जो मांडला की जेव्हा तुम्ही राज्यकर्ते असता तेव्हा एका समूहाचे वर्गाचे नेते नसता तुम्ही संपूर्ण राज्याचे नेते असता संपूर्ण देशाचे नेते असता आणि म्हणून त्या संदर्भात आता त्यांनी तुम्हीच अगोदरजींनी यांना स्टोगा मारला त्यांना स्टोगा मारला कोणालाही टोगा मारला नाही सर्वांसाठी त्यांनी हे सांगितलं की सर्वांनी आमच्यापासून सर्वांना लागू आहे